Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त कुरकुरीत अशी तोंडी लावणीची मिरची बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या एकदम ताज्या अशा आहेत आणि एकदम तिखट अशा मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तर या स्वच्छ खळखळ पाण्यामध्ये मी धुवून घेणार आहे आणि चांगल्या व्यवस्थित साफ करून घेणार आहे. तर इथे बघा, अशी लांबट अशी ही मिरची आहे, पण एकदम तिखट मिरची आहे. तर इथे मी ही स्वच्छ धुवून घेणार आहे. जर तुम्हाला माझ्या पद्धतीने अशा ह्या कुरकुरीत तोंडी लावणीच्या मिरच्या करायच्या असतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर देखील करा आणि मस्त अशी कुरकुरीत मिरची तुम्ही देखील तुमच्या घरी तोंडी लावणीसाठी बनवून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी स्वच्छ या धुवून घेतलेल्या आहेत आणि चाळणीवरती निथळत ठेवलेल्या आहेत. त्यानंतर याला आपण मधून असा कट मारून घेणार आहे, म्हणजे मिरचीचं छान असं पोट फोडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने एक एक करून मी सर्व मिरच्यांचे पोटं फोडून घेणार आहे आणि मिरच्यांचा आकार इथे जरा लांबट आहे, त्यामुळे मी एका मिरचीच्या दोन मिरच्या अशा भागामध्ये तोडून घेणार आहे. जर इथे तुम्हाला देठ पाहिजे नसेल तर तुम्ही देठ देखील काढून घेऊ शकतात आणि अशा छान पद्धतीने या कट करून घेऊ शकतात. मी इथे देठ देठ तशीच ठेवलेली आहेत मिरच्यांची. तर तिखटवाली अशी ही मिरची आहे. तर अशा पद्धतीने बघा, मी संपूर्ण मिरच्या छान कट करून घेतलेल्या आहेत. तर ही मिरची करण्यासाठी इथे बघा आपण दही घेतलेलं आहे जवळजवळ अर्धी वाटी. तर अर्धी वाटी दह्यामध्ये आपण भरपूर सारं मीठ इथे टाकून घेणार आहोत. मीठ आणि दही फक्त ही दोनच साहित्य आपल्याला ही मिरची करण्यासाठी लागणार आहेत. तर हे जे मीठ आहे हे दह्यामध्ये व्यवस्थित मी फेटून चांगलं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे हे संपूर्ण मीठ व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स होईल. आणि नंतर आपण एक एक मिरची बघा या दह्यामध्ये व्यवस्थित अशी डीप करून घेणार आहोत आणि एकदम सोपी अशी पद्धत आहे आणि अशी फक्त आपल्याला दह्यामध्ये बुडवायची आहे आणि ताटामध्ये ठेवायची आहे. तर याच पद्धतीने आपण ह्या सगळ्या मिरच्या दह्यामध्ये बुडवून ताटात ठेवून घेणार आहोत. तर सगळ्या मिरच्यांना दही आणि मिठाचं प्रमाण हे व्यवस्थित लागणार आहे, कारण आपण मीठ दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने या मिरच्या तयार होतात आणि तुम्ही भरपूर साऱ्या मिरच्या करून ह्या साठवून देखील ठेवू शकतात हवाबंद डब्यामध्ये, बरणीमध्ये म्हणा, आणि या वर्षभर तुम्ही खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुमच्या घरी देखील दह्यातल्या मिरच्या आवडतात का तोंडी लावणीसाठी? तर इथे बघा दोन ताटांमध्ये मी अशा व्यवस्थित चांगल्या अशा पसरवून ठेवलेल्या आहेत. तर आमच्याकडे जास्त ऊन येत नाही, त्यामुळे मला चार पाच दिवस लागणार आहेत ह्या सर्व मिरच्या वाळण्यासाठी. तुमच्याकडे जर टेरेसवर चांगलं ऊन येत असेल तर तुम्ही दोन दिवसातच या मिरच्या तयार करून घेऊ शकता. तर बघा वाळल्यानंतर या अशा दिसतात. तर इथे बघा आता ह्या मिरच्या माझ्या दोन ताटातल्या मिळून एवढ्याच झालेल्या आहेत वाळल्यानंतर. तर याला आपल्याला तळून घेण्यासाठी अतिशय कमी असं तेल लागणार आहे. अगदी एक पळी तेलामध्ये भरपूर साऱ्या मिरच्या आपल्या इथे या तळून होतात. तर तेल चांगलं आपण तापून घ्यायचं आहे आणि जेव्हा या मिरच्या आपण या तेलामध्ये टाकणार त्यावेळेस गॅस एकदम लो फ्लेमवर करायचा आहे, कारण मीडियम किंवा फुल फ्लेमवर जर गॅस असेल तर मिरच्या आपल्या जळून जातील आणि त्या खाताना बिलकुलही चांगल्या लागणार नाहीत. तर लो फ्लेमवरती आपल्याला या छान कमी तेलामध्ये मस्त अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत.
तर तुम्ही देखील अशा पद्धतीने मिरच्या करतात का? करत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजूनपर्यंत तुम्ही या मिरच्या करून बघितल्याच नसतील तर नक्की माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा. तर आमच्याकडे ह्या मिरच्या ज्या आहेत ह्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. आणि तुम्हाला जर जास्त तिखट चालत नसेल तर तुम्ही कमी तिखटवाल्या पोपटी अशा हिरव्या मिरच्यांचं सुद्धा ह्या अशा तोंडी लावणीच्या कुरकुरीत मिरच्या करून ठेवू शकतात. तर त्या देखील मग तुमच्याकडे सर्वजण खाऊ शकतात, अगदी लहान मुलांपासून मोठ्या वयस्कर व्यक्तींपर्यंत. तर इथे दुसरी बॅच पण मी इथे बघा अशी छान तेलामध्ये तळून घेतलेली आहे आणि अशा कुरकुरीत ह्या मिरच्या मी तोंडी लावणीसाठी तळून घेतलेल्या आहेत. तर बघा इथे मिरच्या किती मस्त दिसत आहेत आणि एकदम कुरकुरीत अशा ह्या मिरच्या तळल्यानंतर होतात. तर मी इथे तुम्हाला एक मिरची तोडून देखील दाखवणार आहे. तर इथे बघा असं अगदी हाताने असं तोडले की तुटते आणि कुस्करल्या सुद्धा जाते. तर एकदम कुरकुरीत अशी ही मिरची तयार होते. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने भरपूर साऱ्या मिरच्या बनवून ठेवा आणि वर्षभर तोंडी लावणीसाठी वापरू शकतात. तर ह्या साध्या वरण भातासोबत, साध्या खिचडीसोबत खूप छान लागतात खायला. तर नक्की ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.